तर कोकणात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका जो आहे तो वीज वितरण कंपनीला बसल्याचं पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे गेले पाच दिवस तालुक्यातील तालुक्यात वीज नसल्यानं व्यापारी उद्योजक नागरिक त्रस्त झालेले आहेत. लाईट नसल्यानं दापोलीतील जनजीवनावर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. या समस्येकडे वीज वितरण कंपनीने दुर्लक्ष केल्यानं नागरिक संतप्त झालेत.
गेले काही दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, त्याचा सर्वाधिक फटका एम एस सी बीला बसलेला आहे. दापोली तालुका पाच ते सहा दिवस अंधारामध्ये आहे. आपण पाहतोय या ठिकाणी युद्ध पातळीवरती काम केलं जातं. इथले जे कर्मचारी आहेत एम एस सी बीचे ते पूर्णपणे चोवीस तास या ठिकाणी काम करतायत. मात्र असं असलं तरी नैसर्गिक आपत्तीमुळे सगळेच हतबल झालेले आहेत, कारण दापोली तालुक्यामधल्या ठिकठिकाणच्या गावामध्ये वीज पुरवठा खंडित झालेला आहे. हा वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी अजून काही तास लागण्याची शक्यता आहे. काही गावामध्ये वीज आलेली आहे तर काही गावं अजूनही अंधारात आहेत. गेले पाच ते सहा दिवस दापोली तालुक्यामधली वीज गायब असल्यामुळे अनेक लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय, कारण आपण पाहतोय की अनेक गावामध्ये आता वीज हे गरजेची बनलेली आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आता विजेशिवाय जगणं मुश्किल झालं आहे आणि त्यामुळेच आता नागरिकांना वीज जर नसेल तर माणसं खूप हात हतबल झालेले आहेत, त्यांचे कोणतेही कामं होत नाहीत. त्यामुळेच वीज लवकरात लवकर यावी अशी प्रयत्न केले जाते. मात्र या ठिकाणी मनुष्यबळ कमी असल्यामुळे वीज वितरण पूर्ववत करण्यासाठी गेले काही दिवस लागत आहेत, परंतु रत्नागिरी जिल्हा असेल किंवा रायगड जिल्ह्यातले माणसं बोलवावीत आणि या ठिकाणी वीज पूर्ववत करावी अशी सुद्धा मागणी केली जाते. नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये संतप्त झालेले आहेत. काही नागरिक तर काल या ठिकाणी येऊन धडकले होते. काही नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया सुद्धा आहेत. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Dapoli, Ratnagiri.
आता वादळ वाऱ्यामुळे ते नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं आहे, ठीक आहे, परंतु ह्यांच्या महावितरण खात्याकडे लोक जर नसतील तर त्यांनी रायगड किंवा खेड कुठूनही उपलब्ध करून इथला काम ताबडतोब करण्यात यावं अशी आमची नागरिकांची इथल्या विनंती आहे. आणि संपूर्ण दापोली अंधारात आहे, लोकांना सहन करावं, नाहकचा त्रास सहन करावा लागत आहे.